मुंबईतील बीकेसीमध्ये टेस्ला कारच्या शोरूमचं उद्घाटन झालं. जगातील स्मार्ट कारचं शोरूम आता मुंबईमध्ये आलेलं आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. टेस्ला कारमुळे प्रदूषण होत नाही, सेफ्टी फीचर्स उत्तम आहेत. उद्घाटन सोहळ्याच्या वेळेस देवेंद्र फडणवीसांनी हे भाष्य केलंय.
मला असं वाटतं की महाराष्ट्राकरता आणि मुंबईकरता ही एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की जगातली सगळ्यात स्मार्ट कार ज्याची वाट आपण पाहत होतो ती मुंबईपासनं आता भारतामध्ये लॉन्च होते आहे. पहिल्यांदा ही सगळी इकोसिस्टीम मोस्टली इम्पोर्टेड असेल, पण आम्हाला अपेक्षा आहे की भविष्यामध्ये याचं शंभर टक्के इंडियनायझेशन या ठिकाणी होईल.
तर या टेस्ला कार संदर्भातील अधिकची माहिती पाहूयात. सध्याच्या टेस्लाचं एकच मॉडेल भारतामध्ये उपलब्ध आहे. मॉडेल वाय हे संपूर्ण इलेक्ट्रिक एस यू व्ही आहे. याचं बुकिंग सुरू आहे. भारतामध्ये एकच मॉडेल सध्या टेस्लाचं सुरू आहे. मॉडेल वाय कारचे दोन व्हेरियंट उपलब्ध आहेत. मॉडेल वायची रेंज चारशे पंचावन्न किलोमीटर आहे. मॉडेल वायची किंमत एकोणसाठ लाख एकोणनव्वद हजार इतकी आहे. तर मॉडेल वायची रेंज पाचशे तेहतीस किलोमीटर आहे. किंमत सदुसष्ट लाख एकोणनव्वद हजार इतकी आहे. देशामध्ये टेस्लाची मुख्य स्पर्धा Mercedes, B M W, Audi, Range Rover यांच्यासोबत आहे. या सर्व कंपन्यांचे इलेक्ट्रिक मॉडेल या आधीच लॉन्च झालेत.